बाबा, जर तुम्ही पैसे दिलेत तर मी गुल्लक भरेन ना. माझा मोरया किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो, माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो.
ओवी, सॉरी दादा.
मी नाही येत, जा.
अगं कोपऱ्याहून चाल. काल काय बोललो?
चालताना डाव्या बाजूनेच चालायचं, माहितीये मला.
हम्म,
गुल्लक कधी भरणार?
भरेल भरेल, चल. हा बोल.
अरे, आम्ही बाजारात गेलो होतो ना, खूप मजा आली आम्हाला.
हम्म, कधी?
हा, बाजारात.
अगं
बाबा, तुम्ही मला पैसे द्या, नाही तर मी तुम्हाला आतमध्ये जायला नाही देणार.
हे घे.
Thank you.
हळू हळू. अगं धडपडशील.
आजी, जर ह्याच्यातले पैसे घेतले ना तर देवबाप्पा तुला पनिशमेंट देतील, समजलं का? शी, हो पण नाही बोलत. आई, तुला माहितीये उद्या आहे ना माझ्या गुल्लकला आहे ना एक वर्ष पूर्ण होतंय.
गुल्लक फोडायची घाई करू नकोस हं मात्र.
अरे यार, ठरले ते ठरले, मला काय नाही माहिती.
काय म्हणत होती?
तिच्या गुल्लकला एक वर्ष पूर्ण झालंय असं म्हणत होती.
आईचंही श्राद्ध आहे पुढच्या महिन्यात.
हो.
हर्षद महाराजांच्या कानावर घातलंय.
तुमचं झालं का? आटपा लवकर. चहा आणि पोहे दोन्ही तयार आहेत.
आजी, गुल्लक मस्त आहे ना?
हं. हं.
हा, बाबांना दाखवते. बाबा, हे बघा आजीने मला काय दिलं.
हं.
तू कधी भरशील यार? One two three four and five. आई, आपण तो गुल्लक फोडूया का?
हं?
ते आहे ना, मला नाही माहिती. प्लीज प्लीज, एक वर्षापूर्वी आपलं ठरलं होतं ना, प्लीज.
बरं बाई, जा घेऊन ये.
हे बघ
<laughs>
आई, One two three.
हं? हं.
आई, परत एकदा, वन टू थ्री.
हं.
ओ, केवढे सारे पैसे.
गुल्लकमध्ये चिठ्ठी.
आई प्लीज मोजूया ना.
हे घे.
थर्टी.
सप्रेम नमस्कार, विनंती विशेष. नमिता. इतकं सारं आईंनी मनात साठवून ठेवलं होतं.
मॉन्स्टर हम पर हमला करने का इंतजार कर रहा होगा।
लेकिन उसके अलावा वहाँ बहुत सारा खजाना भी हो सकता है ना?
आई, चहा घ्या.
सब लोग ध्यान से सुनो, हम सभी बहादुर और एडवेंचरस लोग साथ में काम करेंगे और आगे बढ़ेंगे।
ओवी, ओवी,
काय आहे?
मोबाईल बंद कर आणि अभ्यासाला बस.
मलाच का ओरडतेस? मला नाही करायचा.
चल लवकर.
बाजारात जाणार असशील तर एवढं बाइंडिंग करून घेऊन ये.
अहो, ते सर्व कधीच बंद झालंय आता आणि माझ्याकडे तेवढा वेळ नाहीये.
अगं कधीतरी जाते म्हण.
अहो, पण हातातली कामं टाकून बाजार हिंडत बसू का?
बाकीच्यांनी कोणी म्हटलं असतं तर लगेच निघाली असतीस.
आई.
आई, माझा अभ्यास घ्यायला चल.
हो, येते.
हं.
आई, तुमची कात्रणं द्या, बाइंडिंग करून आणते.
नको, माझं मी पाहीन.
अहो, मी जातेच आहे बाजारात तर काम आटपून येते ना.
नको, माझे पाय मोडले नाहीयेत. तुला बोलले हीच मोठी चूक झाली माझी.
बरं आई, मागची खिडकी उघडू नका, मांजर खिडकीतून आत येते.
हं.
येते मी.
हाँ, साहब किताब भूल गए क्या? साहब, किताब है आपका यहाँ।
काय झालं?
अस्थिविसर्जन केलं ग, पण ही कात्रणाची वही फेकण्याचं धाडस नाही झालं. ही वही तुझ्याकडे ठेव,
हां? नाही, नको.
मग रद्दीत देतो.
आईंना संसाराची कात्रणं जमवता आली, पण माणसं नाही जपता आली. ही कात्रणाची वही ठेवायला नकार दिला म्हणून मी आईवर रागवले असं समजू नका. अहो, आईंच्या नकळत ही कात्रणं वाचली आहेत मी. त्यामुळे कधीच त्यांच्यावर रागवले नाही, चिडचिड केली नाही, त्यांना उलट बोलले नाही. उलट नेहमी त्यांना समजून घेतलं. पण त्यांनी मात्र मला कधीच समजून घेतलं नाही. ही कात्रणं त्यांनी जमवली. त्या कात्रणाचे सुंदर विचार वाचूनसुद्धा त्यांची बडबड मात्र थांबली नाही. आपण मात्र त्यांच्या बडबडीला कंटाळून घराबाहेर पडलो. पण मी मात्र तुमच्या आईला कधीच मनातून काढू शकले नाही. तुमच्या आईने कात्रणं चिटकवण्याची धडपड केली. हा इतका सोन्यासारखा ऐवज स्वतःजवळ ठेवला.
पण त्यांना मात्र कधीच तसं जगता आलं नाही हो. बाबा नेहमी म्हणायचे, घरात पुस्तकांची कपाटं भरलेली असतील तर त्या घरातली माणसं चांगली असतीलच असं नाही. उलट त्या कपाटातील पुस्तकांचे चांगले विचार डोक्यात उतरवून व्यवहारी जगात आपल्याला त्याचा वापर करायला हवा, करता यायला हवा. तो जर होत नसेल ना तर त्याची जागा रद्दीतच जमा होते. चला, आईसमोर दिवा लावते. अहो, आठ त्रेचाळीसची विरार स्लो मिळेल आपल्याला. मला ना फार बोलायची सवय नाहीये. माझ्या चेहऱ्यावरून तुम्हाला ते दिसत होतं, पण तुमच्या चेहऱ्यावर मात्र तुम्ही कधी ते जाणवू दिलं नाहीत. माणूस आपल्यातून निघून गेलं की घर किती रिकामं होतं नाही?
Wash day. Missus Ocean takes in washing every day the whole year through. And she uses so much blue that it stains the water blue. I have seen the soap suds floating when the waves.
ओवी, जरा दोन मिनिटं थांबा, फोनवर बोलतोय जरा. हॅलो महाराज.
Wash day.
हा हा, सामानाची यादी पाठवून द्या.
Missus Ocean takes in washing every day the whole year through.
हो हो, आणतो आणतो.
And she uses so much blue that it stains the water blue.
okay, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
I have seen the soap suds.
हां, मग पुढे काय झालं?
पुढे मी एक दोन तीन बोलले आणि आईने तो तो वाला डब्बा फोडून टाकला.
हां,
खूप सारे पैसे होते त्याच्यामध्ये.
मग आता दोन दिवस मी कामालाच जात नाही.
का?
आता खूप सारे पैसे आले ना आपल्याकडे.
मी नाही देणार तुम्हाला, माझे आहेत ते. बाबा, आपण आता इथेच राहणार?
हो,
आजी गेल्यानंतर आपण इथे का राहायला आलो?
घर रिकामं ठेवायचं नसतं म्हणून.
हां, ठीक आहे.
सप्रेम नमस्कार, विनंती विशेष. नमिता, माझ्या बडबडीचा होणारा तुला त्रास मला दिसत होता. तुझ्या चेहऱ्यावर निर्माण होणारे प्रश्न जाणवत होते, पण तू बोलल्याशिवाय त्या प्रश्नाचं उत्तर मी तरी कसं देऊ म्हणून बोलले नाही. अलिप्त राहिलो की भांडणं होत नाहीत, पण संसार अलिप्त राहून होतो का? मी सतत कात्रणं जमवते, पण त्यातले विचार मेंदूत शिरत नाही. ही धुसर रेषा तुझ्या चेहऱ्यावर मी पाहत होते, पण बोलायचं धाडसच झालं नाही. मरण दिसायला लागलं आणि मग ओवीच्या पैशाच्या डब्यात ही चिठ्ठी टाकली. भरल्या घरातून ह्या भरल्या घरात आले. हे भरलं घर हळूहळू रिकामं झालं. तुझे सासरे गेले आणि संवादाला घरात उतरती कळा लागली. गडबड गोंधळ हळूहळू कमी झाला. घराचं घरपण हरवल्यासारखं वाटलं. मग ती मरगळ काढायची म्हणून भांडण उकरून काढत राहिले, पण पण परिणाम उलटाच झाला. मला कंटाळून तुम्ही दूर केला. हे सगळं घर खायला उठलं. पण रिकामी घराला घरपण उरतं कुठे? माणूस तरी त्यात उरतो कुठे? मरण डोळ्याला दिसू लागलं. संवादाबरोबर श्वासही थांबला.
वर्षश्राद्धाच्या आधी चिठ्ठी मिळाली हे बरं झालं. एका घरात राहून आपल्याला एकमेकांची मनं ओळखता येत नाही. वर्तमानपत्रातली कात्रणं आणि पत्ते नसते तर तिला दुसरा टाइमपास तरी काय होता? तुला सांगतो नमिता, माणूस म्हातारा जरी झाला ना तरी त्याला संवादाची गरज पडते.
अनादि निधनो देव शंखचक्र गदाधर अक्षयं पुंडरीकाक्ष प्रेतमोक्ष प्रदो भव. इमं लोकं परित्यज्य गतोऽसि परमां गतिं. मनसा वायुरूपेण कुशत्वां योजयाम्यहम्. नारायण सुरश्रेष्ठ लक्ष्मीकांत वरप्रद अनेन तर्पणेनार्थ प्रेतमोक्ष प्रदो भव. अयोध्या मथुरा माया काशी कांची अवंतिका पुरी द्वारकती गंगा सप्रुते मोक्षदायिका.